गेले लोक मला एक माणूस आला म्हणलं आपल्याकडे मुलगी आहे म्हणलं मी काय ह्या लपड्यात पडत नाही मी सगळे बक्ष वेगळा माणूस मी मोबाईल वापरीत नाही माझा जगाचा काही संबंध नाही कीर्तन गाडी झोपणे आणि हे आपलं कोण मिळल याचा तपास नाही कोण आलं तपास नाही मी मोबाईल वापरीत नाही मला व्हॉट्सअप नाही मला आपली परिस्थिती नाही <laughs> मला स्टेटस नाही इंस्टाग्राम नाही काय नाही कोणाच्या एक नाही दोन उलटे मा क्लिपांवर लोक कोठे दिस झाले आणि माझा गेम केला पण माय मी मोबाईल विबाईल वापरत नाही ते आलं माझ्याकडे म्हणलं आपल्याकडं नवर देऊ नवर मी म्हणलं आमच्याकडे पोरग आहे बा वाजवणारा तू नाही बोल ना मग ते जमलं लग्न मी यायला पडत पडत नाही पण पल चाल वार करिये अहो दोनच दिवस झाले लग्न जमून आणि ते आईन बाप आले माहि नाही म्हणून सांगा अहो मी म्हणलं झालं काय नाही म्हणून सांगा अर्पण पण झालं काय तुम्हाला काही अक्कल मला अरे मी म्हणलं मला महाराष्ट्रात अजून कोणी म्हणलं नाही इंद्रिकरला अक्कल नाही काही भेजबीजा वापरा मला म्हणली ती पुरीची आई मी म्हणलं झालं काय अहो तुम्ही तो नवरदेव दाखवला तो माळकरी आहे मी म्हणलं माळकर येईल मग काय अहो महाराज काही अक्कल पाहिजे माळ जर मी पोरगी दिली आणि मी जर भेटायलाही पोरीला गेले आमची ठेप होईन का मी भिकाऱ्याला देईन बाकीच तुम्ही म्हणा काय वाईट दिवस आलेत लोकांचे काय वाईट दिवस आले फार कामातून गेले लोक रे पार आता ही बसलीत ना एवढी ही फक्त नगत नारायणाची ना गावकऱ्यांची कृपा आहे कसे बी दोन तास कीर्तन ऐकतात नाहीतर बदगीर झाली लोक एकटेच बोलात आहेत म्हणजे एकटेच बोलात त्यात काही लोक मी गार्डनमध्ये जाऊन पहा पाच वाजता लई लोक एकटेच बोलात त्यात काही एकटेच त्यात काही कुठे बसले काडकीनं माती उकरी हो त्यात काय तारा आहे मला एक सांगा महाराज फड्या आयुष्यात चांगलं जगायला काय हरकत आहे काय सगळं न्यायचं आहे का आता हे तुम्ही मी एवढं कमवलं आहे हिचा उपभोग कधी घेणार आहे तुम्ही आता काय घेणार आहे पन्नासचे तर झालोय ऐ पन्नासशे झालोय शुगर बी पी एक झटका येऊन गेला स्प्रिंग घालेल आहेच मुळाला ठणका था झाला शक <laughs> वाल वाल करतो ला ला तो शिझला गोळ्यानं दाबाची फालतो व्हायची गुळी उत ना व्हायची गोळी तोंडवास व्हायची गुळी काहींना बाथरूमला जाताना गोळी इकडं खाल तर इकडे होतं इकडे <laughs> बरं काहींना काय खावा याच भान बावीस रोट्या आणल्या बावीस रोट्या घरी गेलं अख्या रात <laughs> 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 फॅन लावला तरी जाई ना घरात काय खात उन्हातून आलं मठ थाप्याल बरं मापात प्यावा ना बावीस ग्लास मठ थाप्यालया फुगल्या त्या आणि ते घरी गेलो आणि ते बाथरूम मधून येईल उभं राहिलं का गडगड गडगाळ बसल का खळखळकाळकाळ उभं राहिलं गळगळ गळगळ गळ खाली बसलो खळखळ खळखळ त्याची बाय ती दारात चहा घेऊन आतमध्ये चहा आलो का आतमध्ये आलो आग लाव त्याचा काही सारखं त्या मोबाईलवर काही तर कानात वायरी घालतात नी तर मोबाईल जायला आणि त्या बोलायच्या पद्धतीत इतक्या पद्धती तर एनो नालाही काढल्या

माझ काम क्रोध लोभ इथं होतो आपण तुम्ही काय काळजी करायची काम अपुरा राहिला आणि क्रोध हे काय हळूच हळू दिस करून खालू ए आता करण लागेल बरं का ऐकणार काम तयार झाला का क्रोध क्रोध झाला का लोभ आणि लोप जर तयार झाला लगेच मत मत आणि मध तयार झाला का त्याला काहीच कळत नाही मस्सर आणि मस्सर तयार झाला का मीच फक्त शान आहे अहंकार <tip> राक्ष भुवन परिसरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पुढाऱ्यांना सांगतो शिवाजी बाबा आहेत थोडं बोलण्याचा माझा येईल तुम्हाला पण तरुण पोरांना सांगतो पोराण थोडं सावध झाला पोराला पटतंय का बा पोरण बाई केस कमी आहेत माझ्या अंगाशी एवढी गावं पाहिली मी पण तुमच्या पाया पडतो पोराण ह्या दंगली बिंगलीत तुम्ही पडू नका तुमचं याच्यावर काय मत आहे मला सांगा पोरान लोकांच्या पेनात कॅमेरे आणि काम इतकं कडक झालंय तुम्ही जर कॅमेऱ्यामध्ये जरी दिसले तर दहा वर्ष शिक्षा आहे आज एकूण एक बाप्पाचं पोरग जर दहा वर्ष आत गेलं तर ते खरंच संपलं इंद्रिकडच्या लोकांना राग येतोय पण त्याला पर्याय नाही आज लोकांच्या पेनात आहे महाराज आम्हाला नुसते बाहेरच्या राज्यात जायचं कीर्तनाला तर आठ महिने कागदपत्र करायला गेली मला मायाभोवती लफडे फडेल येत नाही खरं बोलले जे लफडे मायाभोवती रोज नवं आहे उठलो का सुरू कुठून तरी छेडीतून मोबाईल काढायचा भावना दुखावल्या बाईला बोलले गाड्याला बोलले आणि पोरांना बोलले हे चालत नाही पोरानो तुमच्या पाया पडतो आत्तापर्यंत फक्त गरिबाचेच आत गेले श्रीमंताचे श्रीमंताचे गेले नाहीत गेले नाही जाणार नाही जा पण त्याच्या वा पुढचं वाक्य ऐकलं तुमचं डोकं बंद होईल पोरानो मी स्वतः बीएससी एड माणूस हे माझ्या मा अवतारवू जा नका जाऊ पोरण आज कोणतंच काम पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय होत नाही उद्या जर तुम्हाला भविष्य बनवायचं असेल तर मरण ना तुमचं काय मत आहे आणि आता दोन महिन्यापासून तर कडक झालंय जो आत गेला कोण बाहेर झाला भरून घ्यायचंय कुत्याने सांगितलं कोणी तुम्हाला मला शेतकऱ्याच्या पोराला हे कळकळीनं का सांगतो माहिती का पोरं न कपास तुरीवर संसार नाही होणार महाराज का शेतकऱ्याच्या पोराला पोटासाठी काहीतरी हालचालच केली पाहिजे तुमचं काम भुलीवर कपाशीवर शेळ्यांवरण बकऱ्यांवर संसार होणार नाही एक महिना जाऊ द्या फक्त शेतकऱ्यावर लगेच दोन संकट आहेत जून महिना आला ऍडमिशन शाळा दप्तर फी शेती बी बियाणं ट्रॅक्टर डिझेल बैल पुढून जगेल शेतकरी मी स्वतः शेतकरी आहे चांगला मी आज दीड वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली काही खरं नाही हेच खरं आहे <laughs> पुरा काळा बोललो होतो ढ्याकळात पुरा अगोदरच काळा पण का। रुपड्या नाही मला बोल ना तो माझ्या बोलण्याचा राग आला तुम्हाला रस्ताचं दुकान टाकावं लागेल कावं लागेल पंक्चर काढावं लागेल सायकल पंक्चर काढावं लागेल पण पोटाचा प्रश्न तुम्हाला सोडवावाच लागेल तुम्ही किती तूर काढली एकरी बारा बार्शक बहात्तर हजाराची तूर झाली खर्च ब्याण्णव आहे कापूस निघाला दीड लाखाचा खर्च झाला एक लाख बहात्तर हजार तुम्ही येडे होऊ नका गारीगारी का कुलफी गारी गारी का, का पण आपल्या पोरांनी धर्मावर निष्ठा ठेवून पोटच भरलं पाहिजे तुमचं काय